समजायला पाहिजे. तुम्ही वाहतुकीचे नियम पाळाल तर तुम्हाला ते नियम जर पाळल्यास आपल्या लोकांना यमराजशी आपली भेट होऊ शकते. त्यामुळे हा आपल्याला जन जनजागृती म्हणून हा प्रोग्राम पोलीस दलातर्फे आपल्याकडे पूर्ण शाळेमध्ये.
Uh, I am the headmistress of Saint Francis T S K High School, and today we are celebrating uh, the thirty-fourth Road Safety Day, and on behalf of that, all the department has come here and uh, they are organizing this program, and I feel really privileged to be the part of this program. And uh, I uh, just want to advise all the people who are driving the vehicles to drive your vehicles safely, put the helmet, because life is given one time, and so it is in your hand that you take, uh, you have uh, be safe, and um, uh, always you have to be uh, following the rules of the traffic. Otherwise you will face the problem, your family will face the problem. So whatever uh, the department has taken in their hands this venture, I really appreciate all of them for their efforts they are taking to make aware the people. So thank you very much. Thank you, sir, very much for coming to our school and uh, guiding our students on the road safety. And thank you very much. God bless you all. Thank you, sir.
Helmet घातल्याबद्दल तुमचा हे म्हणा अभिनंदन. वाहतूक सुरक्षा सप्ताह आमचा सुरू आहे अकरा ते सतरा जानेवारीपर्यंत. त्या अनुषंगाने आम्ही जनजागृती करत आहोत.
आज आम्ही यम आणि रेडा अशा दोन गोष्टी घेऊन इथं थीम आलेलो आहोत. तो हा जो यम आहे तो ज्यांनी हेल्मेट परिधान केले त्यांना गुलाबाचं फूल देईल आणि ज्या लोकांनी हेल्मेट किंवा सीट बेल्ट लावलेलं नाही आहे त्यांच्या डोक्यावरती गदा मारेल आणि बोलेल, त्यांना सांगेल की यापुढे तुम्ही हेल्मेट परिधान करा, सीट बेल्ट परिधान करा, नसेल तर तुमचा कॉल मला लागू शकतो, तुमचा जीव जाऊ शकतो. या सप्ताहामध्ये आपण जनजागृती करतो, त्याच्या अनुषंगानेच आपण हा इव्हेंट आयोजित केलेला आहे. सर्व नागरिकांना चंद्रपूर जिल्ह्यातील chandrapur police दलातर्फे मी आवाहन करतो की आपण वाहतुकीचे नियम पाळावेत, हेल्मेट, सीट बेल्ट नेहमी वापरा, ज्यामुळे मृत्यू पडणाऱ्यांचं स- प्रमाण कमी होईल.